कारण का ज्यावेळेस वडील छत्र नसतं, आई आणि मला पाच बहिणी, ह्या वातावरणामध्ये आमच्या जे मामा होते त्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं की मामाने आम्हाला पहिलीपासून शेवटपर्यंत, मुली आमच्या बहिणीचे लग्न करून देईपर्यंत, माझ्या शिक्षणापर्यंत त्यांनी माझा खर्च उचलला. परंतु मी ज्यावेळेस बारावीला आलो आणि बारावीला आल्यानंतर अशी वेळ आली की सर्वांना असं वाटायचं की परिस्थिती बेताची आहे, बॅकग्राऊंड काही नाही आहे आणि यांनी शिक्षक व्हावं. मग शिक्षकी हा पेशा मला पहिल्यापासून कधीच आवडत नव्हता.
बरोबर.
कारण का शिक्षकी पेशा म्हणजे समोर स्टेज, सकाळी उठायचं, दिवसभर लेक्चर द्यायचं आणि संध्याकाळी माघारी यायचं, कारण त्यांचं एक ठरलेलं कालचक्र असायचं. त्यामुळे मला शिक्षक पेशा अजिबात आवडत नव्हता. परंतु त्याच वेळी बरोबर असं झालं की आमच्या नाईन्टीन नाईन्टी वनला आमच्या मामांची सुद्धा जे त्यांची ऑल ऑन अन ॲव्हरेज हे होते की त्यांचं म्हणजे शेतीचं उत्पन्न किंवा त्यांचा जो व्यवसाय होता तो त्या पटीत चालत नव्हता. त्यामुळे त्यांची पण परिस्थिती खालावली होती. त्यामुळे असं झालं की आता पुढं करायचं काय बाबा, बारानंतर जर मला बी एस ॲग्री किंवा एम एस ॲग्री करायचं म्हटलं तर शिक्षणाचा खर्च कोणी घ्यायचा. तर असं कंडिशनला मी विचार केला की नाही, मला तर बी एस ॲग्री करायचं आहे. त्यानंतर आमचे थोरले मेहुणे, त्यावेळेस माझ्या बहिणीचं लग्न झालं सगळ्या, माझे थोरले मेहुणे सांगितले की चला मी याचा शिक्षणाचा खर्च पूर्ण करतो आणि B S agri M S agri हा शिक्षणाचा खर्च पूर्ण करून शेवटी ख त्यांनी माझं जे मी त्यांना त्याच्यावरती खर्च करेन तो खर्च सगळा मला परत त्यांनी द्यावा आणि नंतर त्यांनी त्याची काय असेल ती सोय करावी.
बरोबर.